मार्टची शॉपिंग झाली पूर्ण. आता घेतली आम्ही आईस्क्रीम आम्ही आणि पॉपकॉर्न. समत घरी आलेला आहे. तर डी मार्टची काय काय खरेदी आहे तुम्हाला दाखवते, चला तर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मी डोसा तवा घेतलाय, हा आहे पिझनचा. एक मिनिट थांब. जास्त तर आम्ही कपड्याचीच खरेदी केली. तर ही आहे लेगिन्स,
बाजरी
ते इस्कॉनमधून बासरी घेतली त्याला. तर हे दोन झाल्या.
बाजरी
तर या ठिकाणी मी तीन लेगिन्स घेतलेत मला, हे बघू शकता तुम्ही. ए थांब, ही क्रीम कलर, ही चॉकलेटी आणि हा ब्लॅक घेतलाय. त्यानंतर आहे माझा सम्राट सरक सर, शांत बस बाळा. हे बघा, हे मी टॉप घेतलाय, बघू शकता तुम्ही, हा टॉप घेतलाय. पिलू पिलू. त्यानंतर हा एक टॉप घेतलाय तो सम्राट सरक तू बाजूला. त्यानंतर मला हे पाहिजे होतं, हे बघा, हे एक घेतलंय. त्यानंतर यात आहे आहूची जीन्स, पझल मॅट पोरांसाठी,
शूज. अभी एक गिफ्ट करने वाला है शूज.
आहूंसाठी पावसाळी शूज गावाकडे रानात घालण्यासाठी. त्यानंतर याच्यात आहूची आणखीन एक जीन्स आहे,
आता माझे
ह्या त्यांच्या दोन जीन्स झाल्या. त्यानंतर हा आहे टी शर्ट आहूचा.
हे बाजरीवाल्या
मला हे लय आवडले सम्राटला हे पॅन्ट. हे डायनासोर सारखे इकडे इकडे काटे त्याला. हे सम्राटला पॅन्ट. त्यानंतर हा समर्थचा टी शर्ट, हा कलर नव्हता म्हणून घेतलाय, भिंतीसारखा आहे बघ कलर हे. त्यानंतर हा टी शर्ट, ए पिलू. त्यानंतर आहोचा हा टी शर्ट आणि माझ्या चिमणीचे हे हे मोबाईल पडतोय हे शॉर्ट. ए बाळाला टी शर्ट घेतलेली ना रे मी
ज्यूस
त्या बॅग मला टी शर्ट. ए सर,
ज्यूस
अरे बाळाला टी शर्ट घेतलेले रे.
मला काय माहित आता.
अरे हा.
आणि या
त्यानंतर हे बी आणलेले आहेत गावाकडली तयारी. तर त्यात आहे मीरा सीडचं दोडका, कारलं आणले पांढरं कारलं आणि आपली भेंडी, सव्वा महिन्याची भेंडी. भेंडी झाली. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आपली बॅग. तर ही बॅग मला पाहिजे होती, कारण आता माझ्या कामानिमित्त मी सारखं जाते बाहेर. पहिलीची थोडीशी स्लिप झाली होती. हे कुणालाच नाही आवडत, फक्त मला आवडतंय.
मला मला.
क्यूट आहे. हातात घे, हातात. हॅप्पी. हे सगळं तुम्हाला मला ही बॅग. परत ए इस्कॉनमध्ये गेलेली ना, ए पिलू, तिथून मी आपल्या सरकना श्रीकृष्ण भगवानसाठी दोन ड्रेस. हा छोटा येतो, हा थोडा मोठा होईल, पण श्रीकृष्णाला पितांबरी कलर आवडतो म्हणून हा पितांबरी कलर. आणि सुंदर असं हे मुकुट. आज आठवडी बाजार पण आणला, घरी पण आणि गावाकडं पण मला द्यायचं आहे त्यासाठी. तर त्याच्यामध्ये काय काय आणलं दाखवते चला. हे इस्कॉनमधून समर्थला घेतली, अयो बासरी घेतली, <laughs> छान आहे. नंतर ह्या आणल्या मी करड्याच्या दोन भाजीच्या पेंड्या, म्हणजे गावाकडे एक इथे एक. त्यानंतर आंबाड्याची भाजी आणली, मला खूप आवडतं आंबाड्याची भाजीचा गरगटा. भोपळा आणला. आणि हे असलं कधी आणत नाही बरं का, मला वाटते मी हे आमच्या घरी पहिल्यांदाच आले. हे समर्थ माझ्यासोबत होता आणि तो म्हणला की मला हे खायचं आहे, म्हणजे दिसायला छान असल्यामुळे मग त्याच्यासाठी घेतलं. त्यानंतर पालक, कांदा, कारलं, काकडी, कोथिंबीर, आठवडी बाजार. आणि हा ट्रायपॉडचा माझ्या करतोय तुकडे.
ए बाळा, धुतलं नाही त्याला. ए समू, बाळाला टोमॅटो धुवून दे इकडे. पळ लवकर, पळ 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 पळ. धुवून दे, धुवून दे त्याला.